बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत असल्याच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. तेथील मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहेत. ही बाब अत्यंत दुःखदायक असल्याच्या निषेधार्थ सोलापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीने महाराणा प्रताप चौकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी बॅरिगेट्स लावून हा मोर्चा अडवला. यावेळी संतप्त मोर्चेकऱ्यांनी बांगलादेशचा झेंडा जाळत आपला संताप व्यक्त केलाय. प्रातिनिधिक स्वरूपात पाच मोर्चेकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी पोलिसांनी परवानगी दिली आहे. या मोर्चात solapur शहर मध्यचे भाजप आमदार देवेंद्र कोठे हे सहभागी झाले होते. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात बांगलादेशमधील हिंदू बांधवांवरील अत्याचाराचा मुद्दा मांडणार असल्याचं मत यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलंय.
हीच परिस्थिती आहे. म्हणून येणाऱ्या काळात सर्व हिंदूंनी एकत्र राहून एक चांगल्या प्रकारचा लढा आपण उभा करू अशी मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या बांगलादेश बांगलादेशाला इशारा देतो की तिथल्या हिंदूंचे अत्याचार थांबवा, नाहीतर जशास तसे उत्तर मिळेल. जय श्रीराम.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह जी की. सकल हिंदू समाजाच्या वतीने आज solapur येथे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जमलेल्या सर्व हिंदू बांधवांचं प्रथमतः या ठिकाणी मी अभिनंदन करत स्वागत करतो. शेजारच्या बांगलादेशात आपल्या हिंदू बांधवांवरती जे अत्याचार होत आहेत, हिंदूंच्या एकतेमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती संभाजी महाराज की जय. काही जिहादी मानसिकतेचे लोक स्वतःच्या पक्षाची देशद्रोही, राष्ट्रद्रोही विचारधारा या भारतात रुजवताना लोकसभेच्या लोकशाहीच्या पवित्र
विनंती करतो की जे सावरकरांनी स्वप्न बघितलं अखंड हिंदुस्थानाचं, ते पूर्ण करण्यासाठी अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, या भागातल्या प्रत्येक हिंदूंची जबाबदारी ही आपली आहे, ही आपल्या देशाची आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा,
म्हणून येणाऱ्या काळात आम्ही सरकारकडे विनंती करतोय की तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं. तिथल्या प्रत्येक गोष्टीकडे आपल्या परराष्ट्र खात्याच्या वतीने सर्व गोष्टींचं अवलोकन केलं जात आहे, त्याचे मुद्दे मांडले जात आहेत आणि निश्चितपणाने मला खात्री आहे की नरेंद्रजी मोदी आपले जे कणखर पंतप्रधान आहेत ते.
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येत आहे.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का आपले बाजू?
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार.